नवीन Nashik सिडको लेखानगर येथील पोस्ट कार्यालयात लाडकी बहीण योजनेचे पैसे काढण्यासाठी महिलांना दोन दोन तीन तीन तास रांगेत उभे राहावे लागते. येथील पोस्ट कार्यालयात सकाळी नऊ वाजता पैसे वितरण करण्याची सुरुवात केली जाते. केवळ दोन पोस्टातील कर्मचारी वितरण करण्यासाठी उपस्थित असतात. सकाळी सात ते आठ वाजल्यापासून पन्नास कुपन वाटप करण्यात येतात. ज्या महिलांकडे कुपन आहे त्यांनाच पैसे देण्यात येतात. त्यामुळे उशिरा आलेल्या महिलांना मनस्ताप सहन करावा लागतो. लेखानगरजवळील पोस्ट ऑफिस हे अनेक परिसराशी जोडलेले आहे. सह्याद्रीनगर, अश्विनगर, सिंहस्थनगर, महाराणा प्रताप चौक, जुने सिडको, इंदिरानगरचा काही भाग अशा विविध भागातून महिलांना तीन ते चार किलोमीटर सकाळी लवकर येण्यास शक्य होत नाही. कारण अनेक महिलांना रोजंदारीसाठी सकाळी अथवा कंपनीमध्ये लवकर जात असल्याने पोस्ट कार्यालयात वेळेवर येणे महिलांना शक्य होत नाही. पोस्टातील कर्मचाऱ्यांची संख्या जास्तीत जास्त असताना केवळ दोन ते तीन कर्मचारी हे पैसे वितरण करण्यासाठी सकाळी ठराविक वेळेत उपस्थित असतात. त्यात पण त्यांच्याकडे एका कर्मचाऱ्याकडे पन्नास हजार असे लिमिट दिले असल्याने उर्वरित महिलांना पाठ फिरून घरी जावे लागते. तसेच कुपन व पैसे देण्याची वेळेचा फलक तिथे लावण्यात आलेला नाही. पोस्ट कर्मचाऱ्यांच्या तोंडी सांगण्यावरून महिला त्यावेळी तिथे उपस्थित असतात. पैसे देण्याचे लिमिट वाढवणे आणि कर्मचाऱ्यांची संख्या वाढवणे, त्याचबरोबरीने दुपारी चार वाजेपर्यंत लाडकी बहीण योजनेचे पैसे देण्यात यावे अशा मागण्या महिलांकडून होत आहे. यावर पोस्टातील अधिकाऱ्यांनी लवकरात लवकर योग्य तो निर्णय घ्यावा, अन्यथा महिला संघटनेकडून आंदोलन छेडण्याचा इशारा यावेळी देण्यात आलेला आहे. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी चंदन खरे, Nashik.